जगभरात AIचा वापर आता प्रत्येक क्षेत्रात होतोय. त्यातच राज्यात महसूल विभागातील सुनावण्या घेताना आता AIचा वापर करणार अशी घोषणाच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. सुनावण्यांमध्ये AI अतिशय उपयोगी ठरणार असून निकालपत्रासाठी AIची मदत घेऊ असं बावनकुळे म्हणाले. नांदेडमध्ये राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा समारोप कार्यक्रमात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे बोलत होते. जगभरात AIचा वापर आता प्रत्येक क्षेत्रात होतोय. त्यातच राज्यात महसूल विभागातील सुनावण्या घेताना आता AIचा वापर करणार अशी घोषणाच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. सुनावण्यांमध्ये AI अतिशय उपयोगी ठरणार असून निकालपत्रासाठी AIची मदत घेऊ असं बावनकुळे म्हणाले. नांदेडमध्ये राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा समारोप कार्यक्रमात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे बोलत होते.